नमस्कार मंडळी, आज उबाठा सेनेने पुन्हा एकदा rahulnarvekar यांच्याशी पंगा घेतला. त्याचं झालं असं की आज विधानसभेमध्ये rahulnarvekar यांची अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झाली. त्यांच्या नावाचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडला आणि त्याला अनिल पाटील यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर आवाजी मतदानाने rahulnarvekar यांची विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड झाली. पण नेमकं त्याच वेळेस उबाठा सेनेचे 20 आमदार हे सभागृहात नव्हते, ते सभागृहाबाहेर गेले होते आणि त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. उबाठा सेनेने अध्यक्षपदी rahulnarvekar आम्हाला मान्य नाहीत किंवा आमचाही उमेदवार या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत हवा असं काहीही सांगितलं नाही. पण नेमकं त्यांनी या सगळ्या समारंभातून माघार घेतली आणि त्यांचे आमदार बाहेर गेले. खरं म्हणजे ही गोष्ट चुकीची आहे, विधानसभेच्या परंपरेला लाजवणारी अशी गोष्ट आहे. जर तुम्हाला विधानसभा अध्यक्ष म्हणून एखादी व्यक्ती मान्य नाही तर तसं सभागृहात सांगता येऊ शकतं किंवा तुम्ही निवडणूक लढवण्याचाही प्रस्ताव असतो. पण एखादी व्यक्ती ज्या वेळेस विधानसभा अध्यक्ष म्हणून निवडली जाते त्यावेळेस सभागृहातून बाहेर जाणं हे चुकीचं आहे. आता उबाठा सेनेने हे असं का केलं हे काही नवीन नाहीये. rahulnarvekar हे मागच्या सरकारमध्ये ज्यावेळेस विधानसभा अध्यक्ष होते त्यावेळेस शिवसेना फुटली होती आणि शिंदे यांनी वेगळा गट स्थापन केला शिवसेनेचा. ते प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने rahulnarvekar यांना अध्यक्ष या नाते सांगितलं की खरी शिवसेना कोणती हे तुम्ही ठरवा आणि त्याप्रमाणे rahulnarvekar यांनी निर्णय दिला. तो निर्णय असा होता की शिंदे यांची शिवसेना हीच खरी, मात्र दोन्हीकडचे आमदार हे निलंबित होणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं. दोन्हीकडचे आमदार डिस्क्वालिफाय होणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं. त्याच वेळेस उबाठा सेनेला मात्र rahulnarvekar यांनी दिलेला तो निर्णय आवडला नव्हता आणि त्यामुळे दैनिक सामनातून असेल किंवा खासदार संजय राऊत असतील, नंतर तर उद्धव ठाकरे यांनी देखील rahulnarvekar यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर टीका केली.
rahulnarvekar ही व्यक्ती नाहीये आणि व्यक्ती म्हणून त्यांनी तो निर्णय दिलेला नाहीये, तर विधानसभा अध्यक्ष म्हणून तो निर्णय दिलेला आहे आणि त्यात त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या नियमांचं, निर्देशाचं पालन केलंय हे rahulnarvekar सांगत होते. पण तरीही त्यांच्या टीकेचे, म्हणजे उबाठाच्या टीकेचे rahulnarvekar हे लक्ष झाले. त्यानंतर rahulnarvekar आणि उबाठा सेना यांच्यामध्ये वितुष्टता आली. आता तो सगळा भाग हा मागच्या सरकारचा होता. आता नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. rahulnarvekar विधानसभा अध्यक्ष म्हणून नव्याने निवडले जात आहेत. अशा वेळेस झालं गेलं विसरून जाणं खरं म्हणजे उबाठा सेनेने करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते केलं नाही. विशेष आश्चर्य म्हणजे केवळ शिवसेनेबाबत rahulnarvekar यांनी हा निर्णय दिलेला नाही, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल ही निर्णय दिलेला आहे. अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही खरी राष्ट्रवादी काँग्रेस असा त्यांनी तो निर्णय दिलाय आणि तिथेही दोन्ही गटाच्या आमदारांना त्यांनी डिस्क्वालिफाय नाही केलं. असं असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार मात्र सगळेच्या सगळे सभागृहात होते. त्यांनी झालं गेलं गंगेला मिळालं म्हणून ते विसरून गेले, पण उबाठा सेना मात्र ते विसरायला तयार नाहीये. आता यात खरं म्हणजे नुकसान कोणाचं आहे? राजकारण करताना शत्रुत्व बाळगून चालत नाही मित्रांनो, आणि राजकारणात जर शत्रुत्व कायमचं बाळगलं तर त्याचे दूरगामी परिणाम खूप वाईट होतात, हे आतापर्यंतच्या इतिहासात दिसून आलेलं आहे. असं असतानाही उबाठा सेना मात्र शत्रुत्व सोडायला तयार नाही. शरद पवार अर्थातच ते ज्येष्ठ नेते आहेत, चाणक्य नेते आहेत आणि त्यामुळे त्यांना कळतंय की विधानसभा अध्यक्षांना किती अधिकार असतात आणि अशा वेळेस विधानसभा अध्यक्षांशी चांगले मधुर संबंध तयार करणं हे आवश्यक असतं. एखादा गट जर मूळ पक्षातून फुटून निघाला तर त्याला मान्यता देण्याचे सगळे अधिकार हे विधानसभा अध्यक्षांकडे असतात. सभागृह चालू असताना सभागृहात काय करावं काय करू नये याचेही सगळे अधिकार अध्यक्षांना असतात आणि त्यामुळे जर बंडखोरी टाळायची असेल, पक्षांतर्गत बंडखोरी टाळायची असेल तर विधानसभा अध्यक्ष हे देखील तितकीच महत्वाची भूमिका बजावतात हे पवारांना कळतं, पण उद्धव ठाकरे यांना मात्र ते अजून उमजलेलं नाहीये आणि त्यामुळे गरज नसताना त्यांनी आज थेट rahulnarvekar यांच्याशी पंगा घेतला. मंडळी, आज उबाठा सेनेचे 20 आमदार सभागृहात आहेत. महाविकास आघाडी तर्फे सगळ्यात जास्त आमदार हे उबाठा सेनेचे आहेत. सभागृहाचा कामकाज व्यवस्थित चालवायचा जे सगळे नियम किंवा कायदे हे अध्यक्ष लावत असतात आणि अशा वेळेस अध्यक्षांबरोबर चांगले संबंध ठेवणं ही राजकीय अपरिहार्यता असते आणि ते न करता अजूनही जुनं शत्रुत्व घेऊन उद्धव ठाकरे पुढे चालू पाहत आहेत का? आणि ते जर तशा प्रकारे पुढे जात असतील तर त्यांनी शरद पवार यांच्याकडून काहीतरी शिकण्याची गरज आहे. शरद पवारांचेही आमदार आज सभागृहातून निघून जाऊ शकले असते, तिथे थांबले नसते, पण त्यांनी तसं केलं नाही. अध्यक्षांची निवड होत असताना ते तिथेच थांबले. जयंत पाटील यांनी तर अध्यक्षांबद्दल चार शब्दही सभागृहात उच्चारले. अशा वेळेस उबाठा सेना मात्र या सगळ्यातून मागे राहिली आणि त्याचे परिणाम नजीकच्या काळात जर उबाठा सेनेला भोगावे लागले तर नवल वाटायला नको मित्रांनो, नवल वाटायला नको. मागच्या सरकारमध्ये विधानसभा अध्यक्ष म्हणून rahulnarvekar यांनी जो निर्णय दिला त्याला निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा संदर्भ होता. निर्णय देताना त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाने हे क्लिअर केलंय की खरी शिवसेना ही शिंदे यांची आहे आणि त्या आधारेच rahulnarvekar यांनी निर्णय दिलेला आहे. एका बाजूला सुप्रीम कोर्टाचा दबाव होता की ठराविक वेळेतच हे करा आणि ती ठराविक वेळ नंतर नंतर सुप्रीम कोर्टाने अगदी जवळ आणून ठेवली. अशा वेळेस rahulnarvekar यांनी नियमांच्या आधारे तो निर्णय दिला होता. तो निर्णय दिल्यानंतर पटला नाही तर सुप्रीम कोर्टात जाण्याचा मार्ग होता आणि ते तसे उबाठा सेना सुप्रीम कोर्टात गेली. पण म्हणून त्यावेळेस त्यांनी अध्यक्षांवर केलेली टीका टिप्पणी ही तितकीच आक्षेपार्ह होती, तितकीच आक्षेपार्ह होती. महाराष्ट्रात उणीदुनी काढण्याची राजकीय संस्कृती जरी नसली तरी सगळ्या मर्यादा ही त्यावेळेस rahulnarvekar यांच्यावर टीका करताना उबाठा सेनेने पार केल्या होत्या. आणि अशा वेळेस उबाठा सेनेने हे लक्षात द्यायला पाहिजे होतं, rahulnarvekar हे अध्यक्ष आहेत, पण तिथे त्यांच्या लक्षात आलं नाही.
आणि अशा वेळेस ते शत्रुत्व सोडून पुन्हा rahulnarvekar यांच्याशी मधुर संबंध करणं याची एक संधी उबाठा सेनेला होती, पण त्यांनी ती गमावली. त्यांच्या लेखी rahulnarvekar हे आजही त्यांचे शत्रुत्व आहेत असं एकंदरीत त्यांच्या आमदारांच्या आजच्या वर्तनावरून दिसून येतं. असो, नजीकच्या काळात जर अध्यक्ष बाजूने उभे राहिले नाही तर उबाठा सेनेला दोष द्यावा लागेल, स्वतःलाच दोष द्यावा लागेल, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.